अठ्ठावीस हजार रुपयाच्या लाच प्रकरणात माजलगाव पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यावर एसीबीने कारवाई केली आहे. सदर कारवाई बुधवार दिनांक बावीस मे रोजी दुपारी चार वाजता केली असून आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी सकाळी साडेदहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. गडेलट्ट पगार असतानाही माजलगाव पाटबंधारे विभागाच्या परळी येथील कार्यकारी अभियंत्याने सात शेतकऱ्याकडून अठ्ठावीस हजार रुपयाची लाच मागितली. तीच स्वीकारताना त्याला त्याच्याच कक्षात बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बेड्या ठोकल्या. ही कारवाई बुधवारी दुपारी चार वाजता केली आहे. राजेश आनंदराव सलगरकर, वय पस्तीस, हल्लीमुकाम राहणार अंबाजोगाई, मूळ मिरज, जिल्हा सांगली येथील हा अधिकारी आहे. हा परळी येथील माजलगाव पाटबंधारे विभागात कार्य कार्य अभियंता म्हणून कार्यरत आहे. तो वर्ग एकचा अधिकारी आहे. तक्रारदार व साक्षीदार आणि गावातील इतर पाच शेतकऱ्याचे मौजे चिंचोटी तलावातील बुडीत क्षेत्रातील गाळ व माती काढून शेतात टाकण्याची परवानगी मिळावी यासाठी कार्यकारी अभियंता यांच्याकडे अर्ज केला होता. तो देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडून पाच हजार रुपयेप्रमाणे सात जणांचे पस्तीस हजार रुपयाची लाच मागितली होती. तडजोडी अंती प्रत्येकी चार हजार रुपये याप्रमाणे अठ्ठावीस हजार रुपये घेण्याचे ठरले. त्यानंतर याची तक्रार एसीबीकडे जाताच त्यांनी बुधवारी खात्री केली आणि त्यानंतर सापळा लावला. सलगरकर याने स्वतः आपल्या कक्षातच हे अठ्ठावीस हजार रुपये घेतले. यावेळी त्याला लगेच बेड्या ठोकण्यात आल्या. त्याच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप पाटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनुस शेख, सुरेश सांगळे, अविनाश गवळी, भारत गारदे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, स्नेहल कुमार कोरडे आदींनी केली आहे.